नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आपल्या सगळ्यांची आवडती आणि महाराष्ट्राची खासियत म्हणजे misal pav. आणि ही आपण तुम्ही पाहणार आहात अगदी रायगड पद्धतीने रायगडमध्ये कशी बनवली जाते. आपल्या सगळ्यांच्या तोंडाला हे पाहिल्यावर पाणी येतंच. तर चला मग वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर यासाठी मी घेतलेले आहे सफेद वाटाणे. हे मी स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवलेले आणि मग ह्यातलं पाणी पूर्ण काढल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता आपले व्यवस्थित भिजलेले आहेत वाटाणे. हे मी अर्ध्या वाटीप्रमाणे घेतलेले आहेत. ह्या वाटीच्या अर्ध्याप्रमाणे मी घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण वाटाण्याचा, ह्या मिसळमध्ये आपण वाटाण्याचा, सफेद वाटाण्याचा वापर करणार आहोत. त्याच्यामुळे आपल्याला जास्त वाटाणे घ्यायची गरज नाही. जसे आपण दुसऱ्या मिसळमध्ये मटकीचा वापर केला जातो जास्त प्रमाणात, तसे ह्या मिसळमध्ये त्याप्रमाणे आपल्याला या मिसळमध्ये जास्त प्रमाणात वाटाणे घ्यायचे नाही आहेत. तर आता याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेला आहे आणि मग याच्यामध्ये हळद पावडर टाकलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता आपण वाटणाची तयारी करणार आहोत. वाटणासाठी मी घेतलेले आहेत 2 मोठे कांदे आणि सुका खोबरं घेतलेलं आहे 3 टेबलस्पून, 3 चम्मच, आणि हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत 2 आणि लसूण घेतलेले आहे आणि अद्रक घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत सगळे गरम खडे मसाले. यासाठी आपण इथे घेतलेले आहे काळी इलायची घेतलेली आहे 1, ब्लॅक काळी मिरी घेतलेली आहे आणि बडीशेप घेतलेली आहे अर्धा टेबलस्पून आणि खसखस घेतलेली आहे अर्धा टेबलस्पून, जिरा घेतलेला आहे अर्धा टेबलस्पून आणि चक्रीफूल घेतलेला आहे 1 आणि दालचिनी घेतलेली आहे, अख्खा धणा घेतलेला आहे 3/4 टेबलस्पून आणि तेजपत्ता घेतलेला आहे 1. आता आपण इथे पॅनमध्ये 2 टेबलस्पून ऑइल टाकलेला आहे आणि मग आपण कांदा व्यवस्थित फ्राय करूया. आपला कांदा व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे. जोपर्यंत हे मसाला असे असतात ना की आपल्याला फ्राय करताना वास आला पाहिजे, एकदम चांगला सुगंध आला पाहिजे, मग आपण तो मसाला आपला प्रॉपर होतो. तर आपलं हे लाल करून घ्यायचं आहे कमी गॅसवरती, मीडियम गॅसवरती. आता हे व्यवस्थित लाल झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण खोबरं, जो सुका खोबरा आहे ना तो टाकायचा आहे ह्याच्यामध्ये आणि हे पण आपल्याला थोडंसं याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आपल्या मसाला भाजताना आपल्या मसाल्याला चांगला वास आला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे पण इथे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता इथे याच्यामध्ये आपण सगळे खडे मसाले टाकणार आहोत आणि खडे मसाले पण थोडेसे त्याच्यामध्ये परतून घेऊया.
आता हे पण आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे, भाजून झालेलं आहे. आता हे वेगळं आपल्याला तुम्ही पाहू शकता कसं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सर बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे पेस्ट करायला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हिरवा मसाला जो आपला अद्रक, मिरची आणि कोथिंबीर हे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि मग ह्याची आपण थोडंसं पाणी टाकून ह्याची आपण व्यवस्थित पेस्ट करून घेऊया. पेस्ट एकदम आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी कशी एकदम बारीक प्रॉपर पेस्ट केली आहे, जाडसर अजिबात ठेवायची नाही आहे. आता तोपर्यंत मी गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून ऑइल टाकायचं आहे. कढीपत्ता टाकायचा आहे त्याच्यामध्ये ऑइल गरम झाल्याच्यानंतर. आणि मग ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता तडतडला की मग ह्याच्यामध्ये आपण सगळे मसाले टाकणार आहोत. लाल मिरची पावडर मी घेतलेली आहे ते 2 टेबलस्पून 2 चम्मच आणि कोरिएंडर पावडर म्हणजे धणा पावडर मी घेतलेली आहे पाव चमचा, हळद पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा आणि याचबरोबर मी गोडा मसाला घेतलेला आहे. गोडा मसाला पाव चमचा घेतलेला आहे, जो दुकानात, किराणा दुकानात तुम्हाला कुठेही भेटेल गोडा मसाला, तो आणायचा आणि पाव चमचा टाकायचा आपल्याला. आणि मग आता इथे आपल्याला जी आपण पेस्ट बनवलेली, जो मसाला वाटून घेतलेला, वाटण तयार केलेला, तो टाकायचा आहे. व्यवस्थित आपल्याला याच्यामध्ये हलवून घ्यायचं आहे आणि मग व्यवस्थित ते भाजून झालं, मसाला तेलामध्ये व्यवस्थित भाजून झालं की मग थोडंसं आपल्याला याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठ मी विसरली, मग मीठ आपल्याला टाकायचं याच्यामध्ये. आणि मग मीठ टाकल्याच्या नंतर मग ह्याला व्यवस्थित हलवून घेऊया. मसाले व्यवस्थित जेवढे हलवाल ना तेवढे चांगला आपला रस्सा किंवा भाजी चांगली होते. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे एक टॅमॅटो टाकणार आहे. टॅमॅटो ऑप्शनल आहे पण टाका टॅमॅटो. एक टॅमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आपल्याला एकदम. एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि तो मिक्स करून घेऊया व्यवस्थित आपल्याला आपल्या ह्या मसाल्यामध्ये आणि व्यवस्थित परतून घेऊया. आणि मग आता हे झाकण लावून आपल्याला 2 मिनटं शिजवून घ्यायचा आहे हा मसाला. आणि 2 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याला थोडा कलर ऑइलवरती आलेला आहे आणि कलर आलेला आहे. थोडंसं हे चिटकला जातो मसाला, त्याची काही काळजी करू नका, ते नेहमीच कोणत्या ना कोणत्या ह्याला चिटकतंच, पण हे करपलेलं नाही आहे बिलकुल. अगदी व्यवस्थित मसाला आपला तयार होतो आणि व्यवस्थित शिजलेला आहे मसाला.
असा आपल्याला व्यवस्थित मसाला शिजल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. 2 ग्लास पाणी टाकणार आहे मी याच्यामध्ये. आपल्याला मोस्टली याच्यामध्ये खास करून कोमट पाणी घ्यायचं आहे. थंड पाणी नाही घेतलात तरी चालेल, पण कोमट पाणी घेतलात तर चांगलंच आहे. तर कोमट पाणी घाला आणि मग हे हलवून घेऊया आपण. मसाला व्यवस्थित पाण्यामध्ये व्यवस्थित हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकता कसा तेल सुटत चालले आहे, तरी कशी वरती येत चालली आहे. ह्या मिसळची खासियत आहे रायगडच्या, खास करून तरीची. आणि आता ही तरी आता आपली वाढत चालली. आता हे 5 ते 7 मिनिटासाठी आपण हे असं शिजत ठेवूया. हे आपला रस्सा आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी शिजवायचा आहे. आता इथे रस्सा आपला शिजतोय तोपर्यंत आपण हे वाटाणे बघूया. वाटाणे आपले शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. असे शिजले पाहिजे आणि हे दिसले पाहिजे वाटाणे. एकदम बिलबिलीत वाटाणे होतात ना, एकदम मर्ज होतात ना, एकदम जास्त शिजले तर तसे नाही शिजवायचे आहेत आपल्याला. मीडियम असे शिजवायचे आहेत. बस हाताला टच करून ते बघायचे शिजलेत का तेवढेच बस. आता हे ह्याच्यामध्ये आपण वाटाणे टाकलेले आहेत. आता हे आपल्याला 5 मिनटं तरी ठेवायचं आहे गॅसवरती, शिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बटाटा भाजी तयार करायला घेऊया. बटाट्या भाजीसाठी मी इथे घेतलेले आहे मिरची, अद्रक आणि लसूण घेतले आहे. 2 बटाटे इथे मी शिजून घेतलेले आहेत. आणि आता ह्याचं आपण या खलबत्त्यामध्ये हे वाटण करून घ्यायचं आहे, जाड बारीकसर असं कुटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पेस्ट बनवायची आहे, जाडसर अशी पेस्ट बनवायची आहे. आता इथे आपली ही पेस्ट जाडसर अशी रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अशी पेस्ट आपल्याला रेडी करायची आहे बटाट्या भाजीसाठी. आता इथे बटाट्या भाजीसाठी मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून ऑइल टाकलेला आहे. आणि मग ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत आणि राई टाकणार आहोत. हे सगळं राई आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये जी आपण पेस्ट बनवलेली अद्रक, लसूण आणि मिरचीची ती पेस्ट टाकायची ह्याच्यामध्ये. ती आपली 1-1.5 चम्मच तर रेडी होतेच तेवढीशी पेस्ट. आणि मग हळद पावडर टाकणार आहोत अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि आपल्याला याच्यामध्ये मग हे थोडंसं हलवून मग याच्यामध्ये आपण जो बटाटा आपण शिजवलेला तो बटाटा मॅश करून ह्याच्यात टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित हलवून घेऊया, ह्या मसाल्यामध्ये बटाट्याला मर्ज करून घेऊया.
आता इथे आपली बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. थोडंसं वरून कोथिंबीर टाकूया, जेणेकरून त्या भाजीला अजून चव येईल. आता ही आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आपण ही वेगळी साईडला काढून घेऊया. ही मिसळ आपली 4 माणसासाठी होईल अशी या क्वांटिटीप्रमाणे ही केलेली आहे मिसळ आणि भाजी पण त्याच क्वांटिटीप्रमाणे केलेली आहे. 4 माणसं इझिली ही मिसळ खाऊ शकतात. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मिसळला कशी तरी आलेली आहे. अशी तरी आली पाहिजे आपल्या मिसळला. हे बघा, साईडला तुम्ही बघू शकता कशी तरी आलेली आहे. आता इथे आपला रस्सा एकदम परफेक्ट झालेला आहे सर्व करण्यासाठी. तर अशा पद्धतीने मंडळी आपली रायगडची मिसळ तयार केली जाते, misal pav बनवला जातो आणि आपली आता ही रस्सा रेडी आहे तर सर्व करण्यासाठी. तर चला मंडळी, आपण आपली आता मिसळ पावची डिश रेडी करूया. तर सर्वात पहिले ह्यासाठी मी याच्यामध्ये बटाटा भाजी जी तयार केली ते टाकणार आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण रस्सा टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता वाटाणे किती कमी दिसतात, म्हणजे ह्या रस्स्याची खासियत आहे, अशी बनवण्याची पद्धत आहे. आता ह्याच्यामध्ये रस्सा टाकलेला आहे. आता वरून आपण चिवडा टाकणार, फरसाण टाकणार आहोत आणि फरसाणनंतर आपण याच्यावरती कांदा स्प्रेड करणार आहोत. फरसाण व्यवस्थित आपल्याला जेवढं टाकता येईल तेवढं टाकणार आहोत आणि मग ह्याच्यावरती आपण कांदा स्प्रेड करणार आहोत. कांदा स्प्रेड करून घेऊया आणि मग याच्यामध्ये आपल्याकडे जर बारीक शेव असली तर बारीक शेव पण वरून टाकू शकता तुम्ही, नसली तर काही हरकत नाही, पण अजून चव वाढते त्याने मिसळची. आता याच्यावरती दिसायला पण खूप छान दिसते, तुम्ही पाहू शकता. आणि याच्यावरती आता मी कोथिंबीर स्प्रेड केलेली आहे, रस्सा ठेवलेला आहे साईडला. तुम्ही तरी पाहू शकता कशी मस्त झक्कास आलेली आहे. कांदा ठेवलेला आहे बारीक चिरून आणि लिंबू ठेवलेला आहे, फरसाण ठेवलेला आहे, पाव ठेवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता डिश किती सुंदर दिसते आहे. आता ह्या डिशमध्ये बटाट्याची भाजी पण ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही डिश पण किती छान दिसते. तर अशी होती आपली रायगडची खास करून misal pav तरी मारके याला म्हणतात. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी thank you मंडळी. Bye bye, take care.